नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत विकेज जनरल डायरी सामान्य ज्ञान. विकेज म्हणजे विठ्ठल कांगणे सरांचं सामान्य ज्ञानाचं पुस्तक आपण बघणार आहोत. स्पर्धा परीक्षेची पहिली पायरी, P S I, S T I, A S O, सरळ सेवा भरती, पोलीस भरती तसेच सर्व गट क आणि गट ड परीक्षेसाठी उपयुक्त असं पुस्तक आहे. पुस्तक आपण बघत आहोत. अनुक्रमणिका बघितली, अनुक्रमणिकेमध्ये काय काय तेही बघत आहोत. इतिहास, भूगोल, विज्ञान, गणित, राज्यशास्त्र व जी के दिलेलं आहे. सर्व अद्ययावत पद पदाधिकाऱ्यांची यादी दिलेली आहे. परीक्षा भूमी जी के आहे. कांगणे स्पेशल फॉर्टी सिक्स महत्वाचे इव्हेंटसह पुस्तकात माहिती दिलेली आहे. सर्व स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त आहे. I am P दिनविशेष दिलेले आहे. तुमच्या हातात ज्ञानकोशच पूर्ण सरांनी दिला आहे. यामध्ये आपली सूर्यमाला, पुरस्कार, प्रशासन हे सर्व समाविष्ट घट केलेले घटक आहेत. पुस्तकाची किंमत एकशे वीस रुपये आहे. आपण पुस्तक चालत आहोत, पुस्तकात काय काय ते बघत आहोत. आपली सूर्यमाला, महत्वाचे इव्हेंट्स, त्यानंतर गर्जा महाराष्ट्र, वंदे भारत, भौगोलिक महत्व, ऐतिहासिक पर्व, विज्ञान, लोकशाही, सत्तेबद्दलचे चेहरे, गणित, प्रशासन, पुरस्कार, मुख्यमंत्री, राज्यपाल, पालकमंत्री, पदाधिकारी, भारताचे प्रमुख पदाधिकारी सर्व या पुस्तकात समाविष्ट केले आहे. हे पुस्तक तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. या पुस्तकाचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. हे पुस्तक तुम्हाला आयडियल बुक कंपनी दादर येथे उपलब्ध होईल. डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिली आहे, तिथून तुम्ही हे पुस्तक विकत घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन येणाऱ्या पुस्तकांचा बुक रिव्ह्यू माझ्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळेल. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.